महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पुणे शहरात नशाखोरी विरोधात पोलिसांची मोठी कारवाई. खडक पोलिसांनी तब्बल 6900 गुंगीकारक औषधी गोळ्या जप्त करत दोन जणांना अटक केली आहे. 25 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 1:15च्या सुमारास स्वारगेट येथील जेधे चौकात रचलेल्या सापळ्यातून ही कारवाई करण्यात आली. दुचाकीवरून येणाऱ्या संशयितांकडे तपासणी केली असता त्यांच्या बॅगेत आणि कोंढवा येथील घरात नायट्राझेपाम आणि अल्प्राझोलमच्या विविध ब्रँडच्या मोठ्या प्रमाणातील गोळ्या आढळल्या. अटक केलेले आरोपी समीर हमीद शेख आणि सुनील गजानन शर्मा हे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय आणि परवानगीशिवाय या गुंगीकारक गोळ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री करत असल्याचा प्राथमिक तपासात उलगडा झाला आहे. कोंढवा, काशेवाडी, हडपसर कॅम्प आणि येरवडा परिसरात हे जाळे सक्रिय असल्याचाही खुलासा चौकशीत झाला. एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल असून आरोपी 2 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त कारवाई यशस्वीरित्या पार पडली. नशाखोरी विरोधात पुणे पोलिसांची ही कारवाई काळा बाजाराला मोठा आघात ठरली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.